आगामी आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मनसेला मोठे खिंडार पाडले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख देवेंद्र गोडबोले यांच्या उपस्थितीत मनसेच्या स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी मार्गदर्शन करताना देवेंद्रजी गोडबोले यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अधिक मजबूत होण्याचा विश्वास व्यक्त केलाय. या पक्षप्रवेश कार्यक्रमाला शिवसेना तालुका प्रमुख प्रदीप कुलरकर, उपतालुका प्रमुख युवराज ठवकर उपस्थित होते.
दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी उमरेड विधानसभेतील कुही तालुक्यातील मनसेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका प्रमुख हरिदास सूरज बनसे, त्याचप्रमाणे संघटक महेंद्र शालिकरामजी तिजारे आणि कुही तालुक्याचे उपाध्यक्ष श्रीकांत लोहकरे, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सदस्य योगेश पेंडर, ग्रामपंचायतचे सदस्य नितीन लांडगे यांच्यासोबत अनेक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. या प्रवेशाकरिता विशेष करून मी कुहीचे तालुका प्रमुख प्रदीपजी कुल्लरकर आणि आमचे उमरेडचे विधानसभेचे उपजिल्हा प्रमुख संदीप भाऊ निंबार्ते, युवराजजी ठवकर यांच्या मनातून धन्यवाद देतो की कुही तालुक्यातील पक्ष बळकटीसाठी ते रात्रंदिवस काम करत आहेत. मी त्यांना मनातून धन्यवाद देतो. आणि आपण ज्या विश्वासानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला, तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. तुमच्या कामामुळे निश्चितपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष कुही तालुक्यामध्ये नंबर 1चा पक्ष होईल. सर्वसामान्य माणसाला न्याय भेटेल. गरिबावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आपण आवाज उचलाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण या पक्षात प्रवेश घेतल्याबद्दल आपल्या मनातून, सर्व लोकांच्या मनातून धन्यवाद देतो, स्वागत करतो आणि माझ्याकडून जिल्हा प्रमुख म्हणून जे काही सहकार्य आपल्याला अपेक्षित असेल ते सहकार्य पूर्ण करण्याची हमी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.